नागपूर येथे जिहादी मानसिकतेच्या गुंडांनी पोलिसांवर तलवार, कुऱ्हाडीनं दगडफेक केल्याच्या निषेधार्थ श्रीरामपूरमधील सकल हिंदू समाज आक्रमक. दिनांक 17 मार्च 2025 रोजी नागपूर येथे जिहादी मानसिकतेच्या गुंडांनी पोलिसांवर दगडफेक केली, तलवार आणि कुऱ्हाडीनं हल्ला केला. यामध्ये अनेक पोलीस गंभीररित्या जखमी झाले असून यामध्ये महिला पोलिसांचा देखील समावेश आहे. याचबरोबर उपायुक्त स्तराचे वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील गंभीर जखमी झाले. या निंदनीय प्रकाराचा हिंदू समाज तीव्र निषेध करतो. खाकीवर हात टाकणाऱ्या या जिहादी समाज कंटकांवर कडक कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा कोणीही असं धाडस करणार नाही. या प्रसंगी महाराष्ट्र पोलीस दलाच्या पाठीशी सकल हिंदू समाज ठामपणे उभा आहे. संविधान व कायदा सुव्यवस्था वारंवार पायदळी तुडवणाऱ्या जिहाद्यांना या देशाचा कायदा मान्य करावाच लागेल, अशी मागणी निवेदनाद्वारे सकल हिंदू समाजा वतीनं श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन व श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन यांना मागणी करण्यात आली आहे.
या ठिकाणी प्रशासनाला देण्यात आलं.
सकल हिंदू समाजाकडून जे आपल्या ग्रामीण पोलीस स्टेशन आणि श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन देण्यात आलं, ज्या नागपूरमध्ये आपल्या पोलीस अधिकाऱ्यांवर, पोलीस कर्मचाऱ्यांवर आणि महिला पोलिसांवर ज्या तिथल्या जिहादी लोकांनी हल्ला केला, महिला पोलिसांचे कपडे काढण्याचा प्रयत्न केला, त्या विरोधात त्यांच्यावर कडक कारवाई व्हावा म्हणून आज आम्ही सकल हिंदू समाज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. या ज्या औरंग्याच्या पिळावर आपल्या महाराष्ट्रात जे वाढत चालले आहेत, सगळ्या हिंदू समाजाचं म्हणणं होतं का त्या थडगं तिथल्या औरंगजेबचं थडगं काढा आणि विश्व हिंदू परिषद बजरंग दलनी त्या दिवशी तिथं मोर्चा काढला. त्या मोर्चाचा विरोध म्हणून यांनी पोलिसांवर हल्ले केले. आतापर्यंत आपण बघितलं असेल का सामान्य नागरिकावर हल्ला करत होते, आता हे हल्ला आमच्या पोलीस प्रशासनावर करण्यात आला आहे. आम्ही या बाबतीत निवेदन दिलं आहे, ही औरंग्याची पिळावर यांच्यावर कडक ते कडक कारवाई करण्यात यावा, नाही तर परिस्थिती अशी तयार झाली आहे, जे बांगलादेशमध्ये घडतंय तेच आपल्या इथे घडतंय. आतापर्यंत सामान्य माणसावर हल्ला होत होता ते समजतं, पोलिसांवर जर हल्ला होत असेल तर हे सरकारने खपून घेतलं नाही पाहिजे. त्या लोकांवर जसं UP मध्ये कारवाया होतात, ज्या पोलिसांवर हल्ला केला त्यांचे घरं तोडले पाहिजे आणि त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई केली पाहिजे, अशी सगळं हिंदू समाजाकडून आम्ही मागणी करतो. जय श्रीराम.
कडून पोलीस प्रशासनावर जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या संदर्भात आज सकल हिंदू समाजाच्या वतीने सागर भैया बेग यांच्या नेतृत्वाखाली श्रीरामपूर सिटी पोलीस स्टेशनला या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. खऱ्या अर्थाने आपण बघायला गेलं तर या औरंगजेबाची जी कबर आहे, खऱ्या अर्थाने ती या महाराष्ट्रातून उकरून काढण्यासाठीच विश्व हिंदू परिषद असं बजरंग दल या सर्वांनी त्या ठिकाणी आंदोलन पुकारण्याचा इशारा त्या ठिकाणी दिला होता. परंतु जे नागपूरमध्ये जो कटकारस्थान घडून आणलं हे सर्व पूर्वनियोजित होतं. आणि जर पोलिसांवर जर हल्ले होत असेल तर कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला आहे. त्यामुळे मी या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब यांना विनंती करेन, संबंधित हल्ला करणाऱ्या ज्या त्यांच्या ज्याप्रमाणे भैयांनी सांगितलं होतं त्यांच्या घरावर बुलडोजर चालवलं गेलं पाहिजे आणि संबंधित मोकासारखी स्वरूपाची कारवाई झाली पाहिजे अशी या ठिकाणी मागणी करतो. जय श्रीराम.